चेअरमन साहेब रघुनाथ पांढरे भाम. आम्ही श्री क्षेत्र संभाजी बाबा दरा, भाम ते संभाजी बाबा दरा जाणारा रस्ता माननीय रणजितदादा साहेबांनी दोन कोटी रुपये मंजूर करून तो रस्ता पूर्णत्वास गेलेला आहे. पण दोन ठिकाणी मध्यवस्ती ते ढवळे पूल फॉरेस्ट खात्याने अडवलेला आहे, फक्त एकशे पंचवीस मीटर. शेंडगे वस्ती, तीच त्यांनाच बोलतोय, शेंडगे वस्ती पूल ते पान जांभळ जांभळ झाड इथपर्यंत साडेचारशे मीटरचा रस्ता वन विभागानं अडवलेला आहे. आमदार साहेब तुमच्या माध्यमातून आता मी बघायचं पूर्ण काम संभाजी बाबापासून चालू झालं, डांबरीकरण जांभळीपर्यंत आले, तिथून पुढे चारशे मीटर वन खात्यानं अडवलंय, तिथून पुढे एक किलोमीटर पूर्ण झालंय मध्यवस्तीपाशी एकशे पंचवीस मीटर वन खात्यानं अडवलंय. ह्याची कंप्लेंट आम्ही स्वतः वेळोवेळी आमदार साहेबांबरोबर आठवडे साहेबांची मिटिंग लावली, तो विषय आमचा अजून मार्गी लागलेला नाही.
साहेब, वन खात्यानं ते संभाजीबाबा दरा हे अतिशय प्रेक्षणीय स्थळ शासनाने करायचं ठरवलं, तर त्याचा जाण्याकरता रस्ताच नव्हता. आपण त्याला रस्ते केले, तिथं सात आठ वडे एकत्र येतात, अतिशय प्रेक्षणीय स्थळ आहे. तर वन खात्यानं जर काय अडवलं असेल रस्ता, तर तो रस्ता तर चालू आहे, परंतु करायचं थांबवलंय तुम्ही, गाड्या बिड्या जातात, तर त्याचं काय तेवढं सांगा, ते दुरुस्त करून द्या.
नमस्कार. मी त्यांच्या सर्व ग्रामस्थांनी आणि आमदार साहेबांना भेटलो मी साहेबांना. त्यावेळेस जाऊन आम्ही जागेवरती बघितलं काम, तर दोन ठिकाणी
आवाज आवाज ये ना, आवाज आवाज
दोन ठिकाणी फॉरेस्टमधून जातोय तो थांबवलेला आहे आपण.
मोजून झालंय साहेब, दोन तीन वेळा मोजून झालंय तुमच्याकडून.
नाही सांगतो सांगतो तर त्याच्यामध्ये आपण जी संबंधित यंत्रणा जे काम करते पंच पी डब्ल्यू डी, तर त्यांना सांगितलं तो प्रस्ताव करावा लागला. आमदार साहेब जाऊन तो विषय झालेला आहे, तिथं जाऊन प्रस्ताव केल्याशिवाय आपल्याला तो काम करता येणार नाही. त्याच्यामध्ये
साळमुखच्या पश्चिम बाजूला हे कशासाठी राहिले?
ते साहेब ते फॉरेस्टमध्ये येतो,
हा, हे थांबा, हे थांबा.
आमदार साहेब
हा
फॉरेस्ट क्षेत्रामध्ये आलेला आहे तो रस्ता, साधारण एक वीस मीटरच आहे.
हा,
पण त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये गुन्हा नोंद झाला, आता सर्वे होऊन तो प्रस्तावित चालू आहे त्यांचा.
नाही नाही, तुम्हाला परवानगी मागितल्यावर किती दिवस लागतं?
परवानगी मागण्याचा प्रस्ताव साहेब असतो, त्याच्यामध्ये प्रस्ताव करायला लागतो, तो शासनाला जातो.
हा, असू दे ना, काय त्याचा पाठपुरावा असतो, तिथं बघणं असतं, चार चार वर्ष, पाच पाच वर्ष.
नाही, आता तो त्या प्रस्ताव केलेला नाही साहेब, तो साळुंखचा प्रस्ताव केलेला नाही.
हा, कसा प्रस्ताव केला नाही? सार्वजनिक बांधकामने त्या सार्वजनिक बांधकामचं नाही नाही तो विषय तुमच्याकडे प्रस्ताव आल्यानंतर किती दिवसामध्ये परवानगी देण्याचा नियम आहे?
प्रस्तावाचा आपण परवानगी घेतला तर जप्ती शासनाचं जातं ते साधारण एक दोन तीन महिन्याचा एक कालावधी जातो त्याच्यासाठी.
ठीक आहे, दोन तीन महिने, चार वर्षानंतर नाही ना, तीन वर्षाचं नाही ना, मग आपलं काम आहे ना बघणं, त्याचं कागदपत्र काय आहे, पाठवणं करणं
नाही नाही साहेब, आपण पाठपुरावा करतो त्याच्यामध्ये, आपण फक्त शिफारस करून देतो, याच्यापेक्षा आपल्याकडे काय
नाही ते बघा. आणि संभाजी बाबाचा जो विषय आहे तो श्रद्धेचा, पर्यटनाचा, सगळ्या अंगानं. तुम्ही एकदा जावा टूरला तिथं,
नाही. जाऊन आलो साहेब, मी दोन वेळा जाऊन आलो.
नाही नाही टूरला आता पाऊस पडल्यानंतर जावा, तिकडंच राहायला जाताल तुम्ही, नाही इतकं सुंदर आहे ते.
जाऊन येतो, जाऊन येतो.
तर त्याच्यामध्ये अडचण पडू देऊ नका, मार्ग काढा, वेगळा काढा.
चालेल, मी संबंधित यंत्रणेशी बोलून साहेब करतो.
हा, एखादा निघत नसेल, कायद्यात बसत नसेल तर मार्ग काढा. हा.
चालेल.
एक मिनिट, तुमचा जो रस्त्याचा विषय आहे कुठला?
संभाजी बाबा संभाजी बाबा
राम ते तिथपर्यंत त्या रस्त्यामध्ये सहाशे मीटर म्हणजे एका टप्प्यामध्ये शंभर मीटर आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये पाचशे मीटर असे
साडेचारशे आणि सव्वाशे.
तुम्ही मानताय ते ते दोन टप्पे येतात त्या रस्त्याचे रस्त्याचे तर त्या दोन टप्प्याचं टोपोशीट जे असतं शासनाचं, त्या टोपोशीट मध्ये एकोणीसशे ऐंशी साली सुद्धा तो रस्ता दिसत नाही आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी एकोणीसशे चौऱ्याण्णव एकोणीसशे चौऱ्याण्णव साली सुद्धा तो टोपोशीट दिसत नाही. त्याच्यामुळं वन खात्याला तिथं दहा पंधरा मीटर फूट असेल तर ते वन खातं दुर्लक्ष करू शकतं, करता येत नाही पण करू शकतं. सहाशे मीटरचा रस्ता असल्यामुळं पीडब्ल्यूडीनं वन खात्याला प्रस्ताव पाठवायचा, वन खात्यानं वन खात्यानं तो प्रस्ताव देहरादूनला पाठवायचा, मुंबई मुंबई नाही, दिल्ली नाही, देहरादूनला पाठवायचा आणि तिथून त्याच्या बदल्यात समजा उदाहरणार्थ ती सहाशे मीटरची जागा तीन एकर भरली उदाहरणार्थ, तर महाराष्ट्र शासनानं वन खात्याला तीन एकर जमीन द्यायची आणि मग वन खातं हे तुम्हाला सहाशे मीटरचा रस्ता सोडणार. ही सगळी प्रक्रिया करायला वेळ लागेल. ही पूर्ण प्रक्रिया आता सांगितलेली बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
दादा, त्याच रस्त्याला दोन हजार चौदा साली जिल्हा परिषदच्या फंडातून करण झालेलं.
असं आहे की ज्यावेळेस कोण दुर्लक्ष करतं त्यावेळेस काही करता येतं. आता लक्ष आहे सगळं.
आता बी आमच्या हात जोडून रिक्वेस्ट आहे दादा, एक पाच सहा गावाचा प्रश्न अधिक गिजूबाई फुटोबाई बालवडी पाच सहा गावाचा विषय आहे.
आमसभेत चर्चा आमसभेत चर्चा केल्यावर कोण दुर्लक्ष करणार आहे का?